महाराष्ट्रातील पुणेलगतच्या खंडाळा परिसरातून एक मोठी बातमी समोर आली आहे, जिथे पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवर भीषण अपघात झालाय. या अपघातात तिघा प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला असून 14 प्रवासी अजूनही जखमी आहेत. त्यांच्यावर सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार काल रात्री वेगात जाणाऱ्या एका ट्रकने समोर चाललेल्या कारला धडक दिली. त्यामुळे ती कार आणखी पुढे असलेल्या दुसऱ्या कारवर आदळली. या साखळी अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला असून एकूण 14 प्रवासी जखमी झाले आहेत. या प्रकरणी लोणावळा शहर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार GJ 63 BT 6701 या क्रमांकाचा RTO नोंदणीकृत ट्रक पुणेहून मुंबईच्या दिशेने वेगाने जात होता. त्याने समोर चाललेल्या MH 19 BG 8067 क्रमांकाच्या इनोव्हा गाडीला जोरदार धडक दिली आणि त्यामुळे ती गाडी MH 12 UC 2800 या क्रमांकाच्या एर्टिका गाडीवर आदळली. यामुळे हा भीषण अपघात झाला. प्रिय इंगुळकर, नीलेश लगड आणि श्राव्या लगड हे तिघे प्रवासी या दुर्घटनेत मृत झाले असून ते तिघेही पुण्याचे रहिवासी होते. या अपघातानंतर ट्रकचा चालक घटनास्थळावरून फरार झाला असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत.
नाही रे, काय गरज नाही.